अध्याय दहावा ध्यान. जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्राधनु शरयुतांकुशपाशशूल बाहू सुशोभित जिचे शिवशक्तिरूपा कामेश्वरी हृदयी ध्यात धृते दुलेखा. ओम ऋषिर्वाच. निशुंभ प्रिय बंधुशी दैत्यसेने सवे मृत पाहुनी शुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती गर्वांध होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी साह्य तुझं सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी वाच. दुष्ट अन्य नसे कोणी मीच मी एकटी जगी माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्राह्मणी आदीच्या देवी अंबेच्या लोपल्या अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी वाच. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊन एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तुवा शुरा. ऋषिर्वाच. पाहती दानव देव संग्रामी शुंभ अंबिका भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल शस्त्रास्त्र बाणवर्षाने लढती ते परस्पर भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतही संख्या युतावरी शुंभ निवारकास्त्र विच्छिन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभचे टाकी देवी हुंकार अर्जुनी तोडी देवाचा अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्र देवी झाकली सक्रोधम बाण मारून देवी तोडी धनुष्याची शक्ती सोडी महादैत्य येतात ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारून शक्तीमध्येच तोडली शतशशी दीप्त याशी ढाल घे तलवार तो चौताळून क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारून बाण त्या क्षणी सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली. घोडे घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मुद्गल घेऊन हाती दैत्य देवीचे लक्षित देवीने तीक्ष्ण बाणाने मुद्गल तोडता त्वरे बुक्का मारावायला बुक्का मारावायला लागी मुठ बांधी माखळ देवीशी मारता बुक्का चपट्या दे सुरेश्वरी छातीत दया त्या दैत्याच्या थोरा आघात झाला शुंभ एका चपट्याने पडला धनी मूर्छित पूर्ववत पुन्हा झाला संग्रामासी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी थाव धावली नभात लढती दोघे शुंभदेवी महाबली बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र चाटती बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती उचलून या शुंभाशी पाडी भोवरी देवी ती तो दृष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत दैत्यराज शुंभ आला पाहुणे आपल्याकडे त्रिशूल फेकून देवी पाडी त्याला धरेवरी समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित ते दवा उडाला प्राणदैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्वलोकित क्षणी दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ झाले. उल्कापात होते तेथे ना थांबले मेघ कुशिळा नद्यांचे निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती शुंभ मेला परिसोनी देव हर्षित अंतरी गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोदक मोहक अप्सरागण तालाशी धरून नाचती नभी वायू सुपवान वाहे सूर्यकर प्रकाशते प्रज्वल झाला अग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचित्यां प्राकृत भावटिकां श्री मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतरे देवी महात्मे दशमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri.